मी नुकतेच घरात पाऊल ठेवले होते. माझा मुलगा शुभम माझ्याकडे धावत आला आणि मला सांगू लागला की, बाबा, मला कॉलेजची फी भरायची आहे. उद्याची शेवटची तारीख आहे. मी फी भरली नाही तर मला कॉलेजला बसायला देणार नाहीत. माझा मुलगा शुभम BEच्या सेकंड इयरला होता. खरे पाहता तो अतिशय प्रामाणिक आणि मेहनती मुलगा होता. वर्गामध्ये नेहमी फर्स्ट येणारा. त्याला एक इंजिनियर व्हायचे होते, म्हणून तो दिवस रात्र मेहनत करत असे. वर्गामध्ये त्याने त्याचा पहिला क्रमांक कधी सोडला नव्हता. लहानपणापासूनच शाळेतून आल्यावर तो आईला कामांमध्ये मदत करत असे. त्यानंतर तो खोलीत जाऊन त्याचा अभ्यास रात्रभर करत असे. त्याला मित्र नव्हते, त्यामुळे तो मित्रमैत्रिणींपासून लांब होता. आमच्या घरात मी, माझा मुलगा शुभम आणि माझी पत्नी कविता तिघे राहत होतो. माझे नाव सदाशिव आहे. मी एक अय्याशी रिक्षावाला आहे. एखादी सुंदर मुलगी किंवा स्त्री दिसली की माझे लक्ष त्यांच्याकडे जायचे व त्यामुळे माझ्या मनात शैतानी विचार यायचे. मग मला कशाचेही भान नसायचे. आमचा 15 रिक्षावाल्यांचा अड्डा होता. आम्ही सगळे रिक्षावाले एकमेकांशी मिळून मिसळून वागायचो. एकमेकांना नेहमी सपोर्ट करायचो. मी माझ्या रिक्षाने फक्त सुंदर स्त्रिया आणि मुलींना सोडत असे. त्याचप्रमाणे तरुण कपल लोकांना बसवत असे. कितीही गरजू किंवा असहाय्य व्यक्ती माझ्या रिक्षामध्ये बसण्यासाठी आले तरी मी त्यांना रिक्षामध्ये बसवत नसे. मी फक्त सुंदर लोकांना रिक्षातून सोडत असे, कारण मी एक अय्याशी प्रकारचा रिक्षावाला होतो. नुकतेच घरात पाऊल टाकले असताना मुलाने स्कूलच्या फीसाठी विचारले. खरं तर मी रागात होतो आणि मी महिन्याला माझ्या पत्नीला फक्त घरखर्चासाठी 3000 रुपये देत असे. यामध्ये तिला महिना घालवायचा होता. मुलाने पैशाचे विचारले असता मी त्याला माझ्या दूर हाताने ढकलले आणि सांगितले, पार्ट टाईम जॉब कर आणि कॉलेजची फी भर, माझ्याकडे पैसे नाहीत. तो निराश होऊन तिथून निघून गेला. मी फ्रेश होऊन बायकोला ऑर्डर दिली की मला चहा घेऊन ये. बायकोने चहा माझ्यासमोर ठेवला. मला टपरीवरचा सुंदर चहा प्यायची सवय असल्याने बायकोने आणलेला चहा मला आवडला नाही. मी तोच गरम चहा बायकोच्या हातावरती ओतला आणि रागाने तिच्याकडे पाहू लागलो. माझी बायको कविता वेदनेने किंचाळत होती. तिचा आवाज ऐकून शुभम खोलीतून बाहेर धावत आला आणि आईला रडताना पाहून तिला शांत करू लागला. मला म्हणाला, बाबा, जरा तरी लाज बाळगा आणि माणसात वागा. तुम्हाला लाज नाही वाटत का हो आईवर असे अत्याचार करायला? मी आधीच रागात होतो. मी शुभमची कॉलर धरली आणि त्याला मारू लागलो. माझी पत्नी कविता शुभमला वाचवण्यासाठी आली असता मी तिला ढकलले आणि ती भिंतीवर जाऊन आदळली. मला माझ्या बायको मुलाची अजिबात दया आली नाही. मी उठलो आणि बाहेरच्या फाटक्या पलंगावर जाऊन बसलो. रागात येऊन खिशातील सिगरेट काढून ओढू लागलो. मी काय करत होतो याची मला अजिबात जाण नव्हती. मला काय चांगले काय वाईट यातील फरक अजिबात कळत नव्हता. रात्रीचे जेवण मला माझ्या बायकोने बाहेर आणून दिले. मी बाहेरच जेवलो आणि कॉटवर झोपी गेलो. सकाळी पक्ष्यांच्या किलबिलाटाने मला जाग आली. मी उठलो, आंघोळ केली आणि रिक्षा घेऊन रिक्षा स्टँडवर गेलो. मी रिक्षा स्टँडवर होतो. माझे बाकीचे रिक्षावाले मित्र आपापली भाडे घेऊन गेले होते. तेवढ्यात एक वयोवृद्ध म्हातारे माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, बेटा, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल. माझी पत्नी हॉस्पिटलमध्ये आजारी आहे.
तिच्यासाठी मला डबा घेऊन जायचा आहे. कृपया मला दवाखान्यात सोड. ते म्हातारे काका मला खूप विनवणी करत होते, पण मला त्यांची दया आली नाही. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले, कारण माझ्या आत फक्त एक अय्याशी नावाचा सैतान बसलेला होता. मी सुंदर स्त्रियांची वाट पाहत होतो, कारण मी फक्त सुंदर स्त्रिया आणि कपल लोकांना रिक्षातून सोडत असे. मी त्या म्हाताऱ्या काकांना सांगितले की मला इतर दुसऱ्या लोकांना सोडायचे आहे. बिचारे ते वयोवृद्ध काका तिथून निघून गेले व मला त्यांची दया आली नाही. काही वेळाने एक कपल मला दिसले. मी त्यांना कुठे जाणार असे विचारताच त्यांनी मोहिनी पार्कचे नाव सांगितले. मी त्यांना एका फडक्याने रिक्षाची सीट साफ करून बसायला लावले. माझ्या या कृतीने त्या लोकांनी मला धन्यवाद दिले. रिक्षा स्टार्ट करत असताना ते वयोवृद्ध काका माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, बेटा, मी हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी तुला विचारले असता तू मला नकार दिलास आणि या दोघांना कसं काय घेऊन चाललास आणि तेही स्वतःच्या हाताने सीट साफ करून दिलीस. बेटा, जरा तरी माणुसकी ठेव. परमेश्वर सर्व काही बघत आहे. पण त्यांच्या बोलण्याचा माझ्यावर काहीच परिणाम झाला नाही. मी हसून रिक्षा स्टार्ट केली आणि त्या दोघांना पार्कमध्ये सोडले. ते यंग कपल रिक्षातून उतरले आणि पार्कमध्ये गेले. माझ्या मनात एक कल्पना सुचली आणि मी सुद्धा त्यांच्या मागे मागे गेलो. त्या कपलचे पार्कमध्ये गेल्यानंतर रोमॅन्टिक सीन चालू झाले. मला सुद्धा कंट्रोल झाले नाही, म्हणून मी माझा मोबाईल काढला आणि त्यांचा व्हिडिओ करू लागलो. मी एका झाडामागे लपलो होतो, त्यामुळे कोणी मला पाहू शकत नव्हते. मी आल्या पावलाने मागे फिरलो आणि रिक्षात बसून परत रिक्षा स्टँडवरती गेलो. घरी आलो. रात्रीचे जेवण मला पत्नीने बाहेरच आणून दिले, कारण मी बाहेरच्या फाटक्या कॉटवरती झोपत असे. मध्यरात्री मी माझा मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये केलेला व्हिडिओ पाहू लागलो. व्हिडिओ पाहता पाहता मला झोप कधी लागली ते कळले नाही. सकाळी डोळे उघडले तेव्हा सकाळचे 7 वाजले होते. मी पटकन माझी तयारी केली आणि पुन्हा रिक्षा स्टँडवर जाऊ लागलो. रिक्षा स्टँडवर मी माझ्या रिक्षामध्ये बसलो होतो. तेवढ्यात एक सुंदर स्त्री माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली की मला सिटी हॉस्पिटलमध्ये सोडाल का? त्या स्त्रीला पाहताच मी माझे डोळे बंद करायला विसरलो होतो, कारण ती अतिशय सुंदर आणि गोऱ्या वर्णाची स्त्री होती. तिने स्वतःला छान पद्धतीने मेंटेन केले होते. तसे पाहता ती 45-50 वर्षांची होती, परंतु तिच्या मेंटेन केलेल्या स्थितीने ती 30 ते 35 वर्षांची वाटत होती. गोरा वर्ण, सिल्की सोनेरी केस, सडपातळ गोरी कमर, डोळ्यावर काळा गॉगल आणि हाय हिल्स घातलेली ती सुंदर स्त्री होती. तिच्याकडे बघून स्वर्गातील अप्सरा जणू माझ्यासमोर आहे असे मला वाटत होते. माझी नजर तिच्यावरून हटत नव्हती. तेव्हा तिने टिचकी वाजवून मला भानावर आणले. मी सीट साफ करून तिला बसायला सांगितले. ती बाई रिक्षात बसली. मी त्या सुंदर स्त्रीला रिक्षाच्या आरशातून पाहत होतो. माझ्या मनात अनेक विचार येत होते. देवाने माझं लग्न हिच्याशी लावून दिले असते तर काय बिघडले असते? काही वेळातच सिटी हॉस्पिटल आले. मी रिक्षा थांबवली. ती बाई रिक्षातून उतरली. ती सुंदर स्त्री माझ्यासमोर आली आणि माझ्या हातावर पैसे दिले. ती गेल्यानंतर मी तिला पाहतच होतो. दुसऱ्या दिवशीसुद्धा ती स्त्री तिच्या मुलीला घेऊन रिक्षात बसली. यावेळीसुद्धा ती खूप सुंदर दिसत होती. तिने स्लीवलेस ब्लाऊज घातला होता आणि तिची मुलगी तर तिच्यापेक्षा खूप सुंदर होती. त्या लोकांच्या राहणीमानावरून ते खूप श्रीमंत घराण्यातील आहे असे वाटत होते. मी यावेळीसुद्धा तिला आणि तिच्या मुलीला सिटी हॉस्पिटलमध्ये सोडले. तिने मला पैसे दिले आणि ती गेल्यानंतर मी तिला पाठवून लपून पाहत राहिलो.
पुन्हा दुसऱ्या दिवशी ती बाई माझ्या रिक्षामध्ये बसली. यावेळी ती एकटी होती आणि तिने पिंक कलरची सुंदर साडी नेसली होती. माझे लक्ष तिच्यावरून हटत नव्हते. सिटी हॉस्पिटल आल्यानंतर ती रिक्षातून उतरली आणि मला पैसे दिले. माझे लक्ष तिच्या गोऱ्या कमरेवरती गेले. तिची गोरी सडपातळ कमर पाहून माझा कंट्रोल सुटला. माझा हात तिच्या कमरेवरती गेला. माझा घाणेरडा स्पर्श पाहून तिने पटकन माझ्या कानफडीत मारली आणि म्हणाली, नालायक, तुझी ही हिंमत, सुंदर बायकांना एकटे पाहून त्यांचा फायदा उठवतोस. ती तेवढ्यावरच थांबली नाही. तिने चप्पल काढली आणि माझ्या तोंडात दोन चपला मारल्या. आरडाओरडा करून आजूबाजूच्या लोकांना गोळा केले. सगळ्या लोकांनी येऊन मला बदडले आणि चपला व लातांनी मला मारून जखमी केले. मला मार दिल्यानंतर सर्व लोक निघून गेली. काही वेळाने मी कसाबसा उठलो आणि रिक्षात बसून रिक्षा चालवू लागलो. मी रिक्षा स्टँडवर न जाता डायरेक्ट घरी पोहोचलो. त्या बाईने मला चार चौघात अपमानित केले होते. जरी चुकी माझी असली तरी मला तो अपमान सहन झाला नाही. या अपमानाचा बदला घ्यावा म्हणून मी मनाशी निश्चय केला. तिचा किंवा तिच्या मुलीचा बदला घ्यावा हे मी ठरवले होते. काही दिवस मी रिक्षा स्टँडवर न जाता घरी आराम केला. जेव्हा मी पूर्ण बरा झालो तेव्हा मी रिक्षा घेऊन पुन्हा स्टँडवर गेलो आणि रिक्षा चालवायला सुरुवात केली. माझ्या जखमा आता भरल्या होत्या, कारण काही दिवसांपूर्वी लोकांनी मला मारून रक्तबंबाळ केले होते. त्यामुळे मला जखमा झाल्या होत्या आणि आता त्या पूर्ण भरून निघाल्या होत्या. मी रिक्षा स्टँडवर होतो तेव्हा त्या बाईची मुलगी तिथे आली आणि रिक्षासाठी विचारू लागली. पण यावेळी ती एकटी नव्हती, तिच्यासोबत एक तरुण मुलगा होता. ती दोघेही माझ्या रिक्षात बसली आणि माझी रिक्षा स्टार्ट केली. त्या दोघांनी रिक्षात रोमांस चालू केले आणि मला ते सर्व आरशातून दिसत होते. ते दोघेही नॅशनल पार्कसाठी उतरले. मला पैसे देऊन ते दोघेही पार्कसाठी जायला निघाले. थोड्या वेळाने मी सुद्धा त्यांच्या पाठोपाठ गेलो आणि एका झाडामागे लपून बसलो. त्या दोघांचे रोमांस सुरू झाले आणि त्या गोष्टीचा मी फायदा घेतला. मी लगेच माझा मोबाईल काढला आणि त्यांचा व्हिडिओ बनवला व पटकन तिथून निघालो. आता मला समजले होते की पुढे काय करावे. मी डायरेक्ट घरी निघालो. रात्रभर मी सर्व प्लॅनिंग करत होतो. दुसऱ्या दिवशी तीच मुलगी माझ्या रिक्षात बसली. यावेळी तिचा बॉयफ्रेंड तिच्यासोबत नव्हता. मी मध्येच रिक्षा थांबवली. ती मला विचारू लागली, रिक्षा का थांबवली? मी म्हणालो, घरी पत्नीला फोन करतोय पण लागत नाही. मी यावेळी माझा फोन सायलेंटवर ठेवला होता. मी म्हणालो, तुझा फोन देतेस का? पत्नीला फोन लावतो. तिने लगेच तिचा फोन मला दिला. मला तिचा नंबर घ्यायचा होता, जेणेकरून मी तिला व्हिडिओ पाठवीन आणि तिला ब्लॅकमेल करून तिच्याकडून पैसे वसूल करेल, कारण की ती श्रीमंताची मुलगी होती आणि तसेही मी तिच्याकडे नंबर मागितला असता तर तिने मला दिला नसता. तिने मला फोन करण्यासाठी मोबाईल देताच मी त्या मोबाईलवर माझा नंबर डायल केला आणि माझ्या मोबाईलवर तिचा नंबर आला. मी तिचा मिस कॉल माझ्या मोबाईलवर आल्यावर तिला मोबाईल परत केला. मी तिला पार्कसाठी सोडून घरी निघालो. मध्येच थांबून मी त्या मुलीचा नंबर सेव्ह केला. जेव्हा घरी आलो तेव्हा फ्रेश होऊन बायकोकडून चहा करून घेतला. रात्रीचे जेवण झाल्यावर मी बाहेरच्या कॉटवरती झोपायला गेलो. मध्यरात्री मी त्या मोबाईलवर त्या मुलीचा आणि तिच्या बॉयफ्रेंडचा व्हिडिओ पाठवला. ती मुलगी त्यावेळी ऑनलाईन दिसत होती. बहुतेक ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत बोलत असावी. व्हिडिओ पाहून तिने मला लगेच फोन केला आणि विचारले, तू कोण आहेस आणि हा व्हिडिओ तुला कुठे मिळाला?
मी म्हणालो, मॅडम, मी कोण आहे आणि व्हिडिओ कुठून मिळाला हे महत्त्वाचे नाही. मी 2 मिनिटात व्हिडिओ इंटरनेटवर अपलोड करू शकतो. तुम्हाला जर हे नको असेल तर उद्या 11:30 वाजता पार्कमध्ये भेटा आणि येताना 5 लाख रुपये घेऊन या. मी त्या मुलीला ॲड्रेस सांगितला होता की आपल्याला कुठे पोहोचायचे आहे. दुसऱ्या दिवशी मी बरोबर 11:30 वाजता पोहोचलो होतो. काही वेळाने मला कुणाच्या तरी येण्याची चाहूल लागली. समोर पाहिले तर ती मुलगी होती. ती मुलगी अतिशय घाबरलेली दिसत होती. ती माझ्याजवळ येऊन मला विनवणी करू लागली की कृपया हा व्हिडिओ डिलीट करा. मी म्हणालो, व्हिडिओ असा डिलीट होणार नाही, त्यासाठी तुला काहीतरी माझ्यासाठी करावे लागेल. ती म्हणाली, मी काय करू? जशी तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत एन्जॉय करतेस तसं माझ्यासोबत. त्या मुलीने माझ्याकडे रोख रुपये 5 लाखाची कॅश केली. ती मुलगी खूप असहाय्य होती. मी तिला माझ्या हाताने माझ्याकडे खेचले. ती मला विरोध करत होती, स्वतःच्या इज्जतीची भीक मागत होती, पण मला तिच्यावर दया आली नाही. माझ्यातील राक्षस जागा झाला होता आणि मी तिला पूर्णपणे उद्ध्वस्त केले होते. माझा हेतू पूर्ण झाल्यानंतर ती मुलगी खूप रडत होती. ती हात जोडून माझ्यासमोर उभी राहिली आणि म्हणाली की कृपया हा व्हिडिओ डिलीट करा. मी हसलो आणि म्हणालो, असा कसा डिलीट करू? तू तर माझी सोन्याची अंड देणारी कोंबडी आहेस. आता जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा तुला माझ्यासोबत यावं लागेल, नाहीतर 2 मिनिटात तुझा व्हिडिओ इंटरनेटवर अपलोड होईल. मी त्या मुलीला तिथे सोडून रिक्षा घेऊन रिक्षा स्टँडवर निघून गेलो. आता हे रोजचं झालं होतं. जेव्हा मला वाटायचे तेव्हा मी त्या मुलीला ब्लॅकमेल करत होतो आणि तिच्या शरीराशी खेळून तिच्याकडून पैसे उकळत होतो. असेच दिवस जात होते. एके दिवशी मी त्या मुलीला त्याच पार्कमध्ये बोलवले आणि तिच्यावर जबरदस्ती करत होतो. तेवढ्यात माझ्या डोक्यावर कोणीतरी जड काही मारलेल्याचे मला जाणवले. मी लगेच मागे वळून पाहिले तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळ कोसळले, कारण समोर माझा मुलगा उभा होता. त्याने माझी कॉलर घेतली आणि मला दूर फेकले. माझ्या मुलाने, शुभमने त्या मुलीला हाताने उचलले आणि आपल्या शर्टने तिचे अंग झाकले. माझा मुलगा माझ्याजवळ आला आणि म्हणाला, बाबा, तुम्हाला लाज वाटत नाही का? तुमच्या मुलीच्या वयाच्या मुलीशी असे पाप करताना लाज वाटत नाही? माझ्या मुलाने लगेच खिशातून मोबाईल काढला आणि पोलिसांना फोन लावला. काही वेळाने पोलीस तिथे आले आणि त्यांनी मला अटक करून पोलीस स्टेशनला नेले. मी माझ्या वाईट कर्माला दोष देत होतो. आता पश्चाताप करण्याशिवाय माझ्या हातामध्ये काहीच नव्हते. काही दिवसांनी माझी पत्नी मला भेटायला जेलमध्ये आली तेव्हा तिने मला घटस्फोटचे कागदपत्र सही करण्यासाठी पुढे केले. माझ्या मुलाने माझ्याकडे पाहून तोंड फिरवले. त्या दोघांनी माझ्याशी असलेले नाते संपवले होते. आता मी रक्ताचे अश्रू घालण्याशिवाय काही करू शकत नव्हतो. वेळ निघून गेली होती आणि माझ्या हातात काही नव्हते. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.